जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात विविध सण आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यातीलच एक सण म्हणजे होलिका दहन किंवा होळी पूजन होय. सात रंगांची उधळण करण्याचा, एकमेकांना प्रेमाच्या रंगामध्ये रंगवण्याचा सण होळी. होळी हा असत्यावर सत्याचा विजय याचं प्रतीक म्हणून साजरी केली जाते. होलिका दहनाला यात सर्वात जास्त महत्त्व आहे. होलिकेचं दहन आदल्या दिवशी रात्री करायचं आणि दुसऱ्या दिवशी मनसोक्त रंगांची उधळण केली जाते. फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री म्हणजे चोवीस मार्चला होलिका दहन करण्याची परंपरा आहे. मात्र यंदा होळी कधी साजरी करावी याबाबत संभ्रम आहे. याचं कारण म्हणजे भद्रा काळ. कोणी म्हणते रात्री अकरा नंतर होलिका दहन करावे तर कोणी म्हणते रात्री नऊ वाजून तीस मिनिटां अगोदर सण साजरा करावा अशी चर्चा आहे. मात्र हा संभ्रम पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दूर केला असून रविवारी मार्च चोवीस सूर्यास्तानंतर कोणत्याही वेळी आनंदाने साजरा करावा असे म्हणाले. काय म्हणाले पंचांगकर्ते दाते? दाते गुरुजी म्हणाले, होळी हा असत्यावर सत्याचा विजय याचं प्रतीक म्हणून साजरी केली जाते. भारतीय संस्कृतीमध्ये कोणताही सण साजरा करण्याचा मुख्य हेतू सामाजिक सलोखा जपणे हा आहे. सणाच्या निमित्ताने सर्वांनी एकत्र येणे हा आहे. सध्या साजरा करण्यात येणाऱ्या होळीचा हेतू लक्षात घेता आम्ही पंचांगामध्ये देखील होळीसाठी कोणतीही वेळ आणि मर्यादा दिलेली नाही. त्यामुळे सूर्यास्तानंतर रविवारी चोवीस मार्चला तुम्ही कधीही होळी साजरी करू शकता. सूर्यास्तानंतर कोणत्याही वेळी आनंदाने साजरा करावा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.